आता तुम्ही AgriCentral ॲपच्या ॲग्री शॉपमधून घर बसल्या शेतीचं सर्व सामान खरेदी करू शकता. चला तर मग या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात की तुम्ही ॲग्री शॉपमधून किती सोप्या पद्धतीने शेतीसाठीचं सामान ऑर्डर करू शकता. जेव्हा तुम्ही AgriCentral app उघडता तेव्हा तुम्हाला ॲग्री शॉपचे कार्ड दिसेल. या कार्डवर टॅप करून तुम्ही थेट ॲग्री शॉपच्या होम पेजवर पोहोचाल. तसेच ॲपच्या खालील उजव्या कोपऱ्यातही ॲग्री शॉपचे आयकॉन दिसेल. तिथूनही तुम्ही सहजपणे ॲग्री शॉपमध्ये प्रवेश करू शकता. जर तुम्ही मार्केट व्ह्यूमध्ये बाजारभाव पाहत असाल किंवा बुलेटिनमध्ये शेतीविषयक बातम्या, शासकीय योजनांची माहिती किंवा हवामान विभागात हवामानाचा अंदाज घेत असाल तर त्या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ॲग्री शॉपचे कार्ड दिसेल. या कार्डवर टॅप करताच तुम्ही थेट ॲग्री शॉपमध्ये पोहोचू शकता. आता तुमच्यासमोर ॲग्री शॉपचे होम पेज उघडेल, जिथे सर्वात वर तुम्हाला सर्च बार दिसेल. इथे तुम्ही तुम्हाला हवं असलेलं प्रोडक्ट शोधू शकता. खाली तुम्हाला लोकप्रिय उत्पादने देखील बघायला मिळतील. आपल्याला येथील एखादे प्रोडक्ट हवे असल्यास त्याखालील खरेदी करा बटनावर क्लिक करा. तुम्हाला हव्या तेवढ्या संख्येत तो आयटम कार्टमध्ये जोडा. त्यानंतर आता खरेदी करावर क्लिक करून पुढे जा. आता तुम्हाला डिलिव्हरीची पद्धत निवडायची आहे. त्यासाठी तुमच्याकडे दोन पर्याय उपलब्ध आहेत. तुम्ही एकतर प्रोडक्ट थेट तुमच्या घरी मागू शकता किंवा तुमच्या आसपास DeHaat केंद्र असल्यास जवळच्या DeHaat केंद्रातून घेऊन जाऊ शकता. आता पुढील टप्पा आहे तुमचा पत्ता भरण्याचा. जर तुमचा पत्ता आधीपासून सेव्ह असेल तर त्यावर तो निवडा. नवीन पत्ता द्यायचा असल्यास पुढे जाण्यासाठी पत्ता जोडा वर क्लिक करा. पूर्ण माहिती भरा आणि सेव्ह करा व टॅप करा. पत्ता निवडल्यानंतर तुम्ही उपलब्ध ऑफरचा लाभ घेऊ शकता. त्यानंतर पुढे जाण्यासाठी ऑर्डर करावर क्लिक करा. आता तुम्ही ऑर्डरच्या शेवटच्या टप्प्यात पोहोचला आहात. येथे तुम्हाला पेमेंटची पद्धत निवडायची आहे. यासाठी तुम्हाला पेटीएम, फोनपे, गुगल पे यासारखे UPI पर्याय किंवा कॅश ऑन डिलिव्हरी म्हणजेच माल मिळाल्यावर पैसे देण्याचा पर्याय उपलब्ध आहे. तुम्ही जर पेमेंटसाठी UPI पर्याय निवडला असेल तर काही प्रमाणात किंवा पूर्ण पेमेंट करू शकता. पेमेंटसाठी दोन्हीपैकी एक पर्याय निवडल्यानंतर कन्फर्म करा आणि पुढे जावर क्लिक करा आणि झालं, तुमची ऑर्डर पूर्ण झाली. आता वाट बघा तुमच्या ऑर्डरच्या जलद आणि विश्वासार्ह डिलिव्हरीची. थेट तुमच्या घरी डिलिव्हरी घ्या किंवा जवळच्या DeHaat केंद्रात जाऊन लगेच घेऊन या. आणि हो शेतकरी बांधवांनो, हा तर झाला ॲग्री शॉपमधून ऑर्डर करण्याचा एक मार्ग. पण तुम्हाला जर फक्त तुमच्या पिकांशी संबंधित प्रोडक्ट बघायचे असतील तर त्याचेही सोपे मार्ग आहेत. तुम्ही क्रॉप केअरमध्ये तुमच्या पिकावरील कोणत्याही रोगाचे निदान करून त्यावरील उपाय म्हणून आवश्यक औषधे खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे क्रॉप प्लॅनमध्ये जेव्हा तुम्ही बियाणे, खत किंवा औषधांच्या शिफारसी बघता तेव्हा तिथेही तुम्हाला खरेदीसाठीचे बटन दिसेल, ज्यावर टॅप करून तुम्ही लगेच खरेदी सुरू करू शकता.
एकदा का तुम्ही ॲग्री शॉपमध्ये पोहोचला की मग पुन्हा तीच सोपी प्रक्रिया. सर्च करा, खरेदी करा, पत्ता जोडा, पेमेंट करा आणि तुमच्या शेतीचं आवश्यक सामान थेट घरी मागवा. ॲग्री सेंट्रलचे ॲग्री शॉप आता प्रत्येक शेतकऱ्यांसाठी शेतीचं सामान खरेदी करणं झालं सोपं आणि स्मार्ट.